नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा अवकाळी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की खास करून राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये सध्या थंडीचा कडाका वाढला असला तरी राज्यात पुन्हा एकदा त्या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे वादळी वाऱ्यासह मुसळधार ते जोरदार पाऊस. त्यावर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की त्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने चक्राकार वाऱ्याची स्थिती आणि चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तामिळनाडू आणि आसपासच्या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार पाऊस चेन्नईला झोडपण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाचा परिणाम राज्यात देखील पुढील महिन्यामध्ये जाणवणार असून डिसेंबरच्या सुरुवातीलाच राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पणजी, गोवा, तसेच आपण शकतो की इकडे मध्य महाराष्ट्रात देखील छत्रपती संभाजीनगर नगर तसेच नाशिक, पुणे आणि या परिसरात देखील हलका ते मध्यम काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील हलका ते मध्यम, तसेच आपण शकतो की मराठवाड्यात देखील बऱ्याच पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला तसेच आपण शकतो की बीडला देखील हलका ते मध्यम काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या चक्रीवादळाचा वेग देखील वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धन्यवाद मित्रांनो.